मी तुमच्या असन मला माहित पण मराठ्यांची एकजूट काय चालू द्यायची नाही आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही मागे हटायचं आपले मराठ्यांची पूर्ण आत्महत्या करायला लागले तरी पण हे सहज आंदोलन घेत आपले पूर्व संपले पाहिजेत आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार बघते हे कळत नाही लाट म्हणून समोर येईल लाट तर मराठ्यांची आहेच परंतु काय असतं शेवटी मला माहित नाही मी समाजात असत मराठ्यांनी एकजूट नाही पडू द्यायची मी आता हातोर गोळ्या तरी पडल्या तरी मी माटणार नाही कारण पोर मराठ्यांचं मोठे झालेलं बघायचं आणि मी ते बघण्यासाठी सज्ज झालेलो आहे मी जो आता शेवटचा मराठी सांग मी तुमच्या असन नसन मला माहीत पण मराठ्यांची एकजूट काय चालू फोटो द्यायचे नाही आरक्षण घेतल्याशिवाय आता नाही माटायचं आपले पुरं संपवण्याचा घाट कशामुळे घातला आहे आपले मराठ्यांची आत्महत्या करायला लागले तरी पण हे सहज आंदोलन घेत आहेत आपले पोरं संपले पाहिजेत आरक्षण असून सुद्धा हे का स्वप्न सरकार बघते हे कळत नाही आमचे पोरं आरक्षणासाठी लढायला लागले आमच्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या तरी पण हे देत नाहीत मला फक्त या समाजात मी असत याचा मला जास्त त्रास होतो की मी माझ्या समाजाला न्याय पण दिला पाहिजे आणि माझा समाजसुद्धा मी बघायला पाहिजे परंतु या उपोषणामुळे शरीर साथ देत नाही आणि लढाई आता डोकाची म्हणून मी माझ्या समाजाला सांगितले की मी आपले मराठ्यांचे लेकर मोठी व्हाय हो म्हणून मुंबईकडे निघालो फक्त मी तुमच्या आसन नसेल मला माहीत नाही ही है है की विचार मरू द्यायचा नाही आणि आंदोलन सुद्धा बंद पडू द्यायचं नाही काही झालं तरी हरकत नाही आता मात्र आरक्षण घेऊन पोरांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचं मी मा मात्र आता नऊ वाजता मुंबईकडे निघालोय आणि मी आता मागे आटणार नाही शेवटच्या श्वासापर्यंत मी मराठा समाज मोठे लेकर म्हणून लढणार आहे आणले सरकारमधल्या वागतो परंतु त्याच्यात ते, ते लक्षात येऊन जात नाही आपले हे केशी करण्याच्या नादा नादात अन्याय करण्याच्या नादा नादात नादा जनता आपल्या जवळची कौशिक लांब निघून गेली हे माणसाचे त्याच्यात त्या सत्तेच्या रग असती त्याच्यात लक्षात राहत नाही परंतु त्यांनी डोळे उघडले तर होईल की मराठा समाज पूर्ण बाजूला निघायला लागलाय आणि आता आता तरी किंवा मराठा समाजाचे मन जिंकणं गरजेचं आहे हे सरकारनं आता डोक्यात घेणं गरजेचं आहे की सरकारनी जनतेचं मन मराठ्यांचं मन जिंकणं आवश्यक आहे आणि त्यांनी ते जिंकलं पाहिजे आता प्रत्येक वेळेसच आडवा आडवी आणि असली भाषा तसली भाषा करण्यापेक्षा गुढी गुलाबीनं कसा मार्ग काढून याच्यातून आरक्षणाचा तोडगा काढता येईल याच्यावरच जास्त त्यांनी भर दिली पाहिजे मुंबईपर्यंत पाठीचा मार्ग खुलायचा हो एक दोन जण म्हणलेत की राहू द्या काय फरक पडत नाही चर्चा सुरू ठेवल्याने आपण काय आपल्या मागणीवर तर ठामच आहेत आरक्षण देणार त्यापेक्षा चर्चा केल्याने काय फरक पडणार आपण थोडं ते चर्चेला आल्यावर म्हणणार आहेत की नाही म्हणून आपण तर आपल्या मागण्यावर ठामच आहेत त्यामुळे आले तर आले नाही आले तर त्यांची मर्जी तीन वाजता मुख्यमंत्री मोदी नाही त्यांचा येण्याचा काय संबंध नाही त्यांचा येण्याचा काय संबंध त्यांनी आरक्षण देणं जबाबदारी त्यांची कारण शासकीय नोंदी जर सापडून तुम्ही देत नसाल तर आता मात्र आम्हाला आता लढावं लागणार आहे हे मला मी जास्त खचतो कुठं की माझ्या जर लक्षात हे असं भावनिक क्षण आला तर मात्र तिथं खचतो नसता मी इतका कण करे की मी सरकारलाच काय मी कोणालाच घेण्यात नाही मराठा आरक्षणाच्या विरोधात येणार आलो फक्त माणूस तुम्ही असो किंवा मी असो शेवटी माणूसाची माणूस की ज्यावेळेस काळजात जिवंत होती त्यावेळेस नाही सहन होत त्यामुळे ते बरीजाणं माझ्या लक्षात जर आले ते उघडं कपाळ आपल्यामुळं झालं त्या आईच्या कंपाली कुंकू नाही राहिलं आपल्यामुळं ते देण्यात आलं की मी थोडासा थो। किव होतो म्हणून मला असं लक्षात आलं की आपल्याला ती धलवून बी जीवायची भाजी लावायची आणि इथूनच लावायची आपण इथूनच आमरव नोपशत करून जाऊ शेवटी सरकारच्या दारात मरण आलं तरी ते चांगलं परंतु मी माझ्या माय बाप्पाला सोडून पाचशे सहाशे किलोमीटरवर जातोय मी असो नसो तुमच्या मात्र आरक्षण घेतल्याशिवाय आंदोलन नाही थांबवायचं आता थांबवण्याचा प्रयत्न होईल असं नाकारता येत नाही ते तसं करू शकत नाही कारण आम्ही सुद्धा तसं निवेदन आमचं सुद्धा आहे की कोणच्या बाजूने मग आता मुंबईकडून येणारे कोण